नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात एक अशी चटपटीत रेसिपी जी प्रवासामध्ये खूपच उपयोगी पडणार आहे. बऱ्याच जणांना प्रवासामध्ये मळमळ आणि उलटीचा त्रास होतो आणि त्यामुळे तोंडाची चवसुद्धा गेल्यासारखं वाटतं. आज आपण पाहूयात एक अशी चटपटीत तोंडाची चव वाढवणारी रेसिपी ज्यामुळे प्रवासामध्ये मळमळ आणि उलटीचा त्रास खूपच कमी होणार आहे. शिवाय 1 ते 1.5 महिन्यासाठी हा आपण स्टोअर करून ठेवू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये 150 ग्रॅम इथे मी खारीक घेतलेली आहे. आता हे बनवण्यासाठी खारीकच का वापरायची? खारीक गोड असते, यामध्ये नॅचरल शुगर आहे, त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं इन्स्टंट एनर्जी मिळते. प्रवासामध्ये जर उलटी आणि मळमळ होत असेल तर थकवा आल्यासारखं खूप होतं. खारकेमुळे तो येणारा थकवा बऱ्याच प्रमाणात कमी होणार आहे. दुसरा फायदा म्हणजे चटपटीत ही रेसिपी असणार आहे आणि त्यामध्ये गोडव्याचं काम ही खारीक करणार आहे. 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे, म्हणजे काही धूळ कचरा असेल तर तो पूर्णपणे निघून जाईल. 1 ते 1.5 महिना आपण स्टोअर करणार आहे. चांगलं टिकून राहण्यासाठी खारीक स्वच्छ धुवून घ्यायची. धुवून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं गरम असलेलं पाणी घेतलेलं आहे. खारीक बुडतील इतपत गरम पाणी घेतलं, अर्धा तास हे भिजवून घेतलेलं आहे. अर्धा तासानंतर तुम्ही पाहू शकता खारीक चांगली भिजलेली आहे. वरचं जे कठीण कव्हर असतं ना ते थोडंसं मऊ झालेलं आहे. अगदीच जास्त हे भिजवून घ्यायचं नाही, थोडासा कडकपणा यामध्ये शिल्लक असायला हवा. आता यातलं पाणी काढून घेतलं, खारकेच्या देठाकडचा भाग काढून टाकायचा. त्यानंतर याच्या आतल्या बियासुद्धा काढून घ्यायच्या. तर सुरुवातीला सगळ्या खारकेतल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता प्रत्येक खारकेचे आपल्याला काप करून घ्यायचे. तर एका खारकेचे 4 ते 5 काप होतील असे लांब काप करून घ्यायचे. याला आपण चटपटीत मसाला लावून घेणार आहे, त्यामुळे कठीण असलेली खारीक सुरुवातीला भिजवून थोडीशी मऊ करून घ्यावी लागली. यामुळे काय होईल, यामध्ये थोडासा ओलसरपणा राहील आणि मसाला सुद्धा आतपर्यंत व्यवस्थित याला लागला जाईल. तर हे पहा, साधारण असे याचे एवढ्या जाडीचे काप करून घ्यायचे. अगदी जाड असे काप ठेवायचे नाहीत, नाहीतर सुकायला खूप दिवस लागतील. एका भांड्यामध्ये हे खारकेचे काप काढून घेतले. आता एक मस्त चटपटीत मसाला बनवून घेऊयात. तर त्यासाठी एका पॅनमध्ये 1.5 चमचा बडीशेप, 1 चमचा जिरे, 15 ते 20 काळी मिरी घेतलेली आहे. हलकंसं गरम होईपर्यंतच हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं, पूर्णपणे थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं. यामध्ये बडीशेप वापरलेली आहे म्हणजे आपली पचनशक्ती चांगली राहील. काळी मिरीमध्ये जो तिखटपणा असतो ना त्यामुळे तोंडाची चव वाढेल. गरमी खूप आहे त्यामुळे जिरे थोडेसे वापरायचे. बाकीच्या मसाल्यामध्ये काय आहे ते सुद्धा पाहूयात. यामध्ये ज्या मसाल्यांचा वापर केलेला आहे ना ते सगळे पचनशक्ती वाढवण्यासाठी, तोंडाची चव वाढवण्यासाठी आणि प्रवासामध्ये मूड फ्रेश करण्यासाठी याचा उपयोग होईल. तर सुरुवातीला पाव चमचा दालचिनीची पूड घेतलेली आहे. दालचिनीला तिखट आणि गोड असा जो फ्लेवर असतो ना त्यामुळे अतिशय खमंग अशी ही रेसिपी बनवून तयार होईल. त्यानंतर 1 चमचा सैंधव मीठ घेतलेला आहे. हे मीठ वापरल्यामुळे खूपच चटपटीतपणा येईल. त्यानंतर 2 चमचे चाट मसाला घेतलेला आहे. तोंडाची चव वाढवण्यासाठी याचा सुद्धा उपयोग होईल.
चाट मसाला नसेल तर आमचूर पूड वापरू शकता किंवा लिंबूचा रस सुद्धा वापरू शकता. लिंबूचा रस सुद्धा आपण वापरणार आहे, पण तो कधी वापरायचा ते पुढे पाहूयात. आता प्रवासामध्ये उलटी आणि मळमळचा त्रास कमी होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुंठेची पूड. 1 ते 1.5 चमचा सुंठेची पूड इथे मी घेतलेली आहे. यातले 1-2 मसाले कमी असले तर चालतील, पण सुंठेची पूड यामध्ये नक्की ॲड करायची. सुंठ असेल तर किसून घेऊ शकता. एक चिमूटभरच इथे मी हिंग घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा साधं मीठ घेतलेलं आहे. 1 ते 1.5 चमचा साखर सुद्धा आपल्याला लागणार आहे. आंबट, गोड, तिखट अशी मस्त चटपटीत ही रेसिपी बनवून तयार होणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच हा सगळा मसाला काढून घेतला. चांगला रंग येण्यासाठी यामध्ये 2 चमचे काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. झाकण लावायचं आणि मिक्सरला 2 ते 3 वेळा फिरवून घ्यायचं. अगदी बारीक अशी याची पावडर करून घ्यायची, म्हणजे खारकेला व्यवस्थित चिकटली जाईल. आपल्याला माहितीच आहे प्रवासामध्ये उलटी किंवा मळमळचा त्रास होत असेल तर लिंबूचा आपण वास घेतो. लिंबूच्या फक्त वासामुळेच उलटीचा त्रास बराचसाच कमी होतो. या खारकेमध्ये सुद्धा आपल्याला एक लिंबू पिळून घ्यायचा आहे किंवा 2 ते 3 चमचे लिंबूचा रस ॲड करायचा. खारकेला हा रस व्यवस्थित चोळून घ्यायचा. यामुळे 2 फायदे होतील, एक तर खारीक अजून थोडीशी ओली होईल, दुसरी गोष्ट म्हणजे या रेसिपीला मस्त आंबटपणा येईल. तर लिंबू असेल तर एक लिंबू पिळून घ्यायचा. तर सगळ्या खारकेला हा रस मी लावून घेतलेला आहे. आता यामध्ये बनवून घेतलेला सगळा मसाला काढून घेतला. यामध्ये काश्मीरी लाल तिखट वापरलेला आहे, त्यामुळे रंग चांगला येईल पण जास्त तिखट बनणार नाही. आता हा मसाला सगळ्या खारकेला चांगला लावून घ्यायचा. खारीक आपण भिजवून घेतलेली आहे, त्यामुळे थोडीशी मऊ आहे, ओलसर आहे. शिवाय यामध्ये मसाला घालण्यापूर्वीच लिंबूचा रस सुद्धा ॲड केलेला आहे, त्यामुळे हा मसाला सुद्धा खारकेला चांगला चिकटून बसतो. खारकेला हलक्या हाताने दाबून हा मसाला लावून घ्यायचा, म्हणजे खारकेच्या आतपर्यंत हा मसाला चांगला मुरतो आणि सुकल्यानंतर सुद्धा अतिशय मस्त चटपटीत अशी याला चव येते. या पद्धतीने एखाद्या मोठ्या ताटामध्ये हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. एक एक याचा तुकडा लांब लांब ठेवायचा. 2 दिवसाच्या उन्हामध्ये हे आपल्याला चांगलं सुकवून घ्यायचं आहे. फॅन खाली सुद्धा हे सुकलं जातं, पण थोडेसे जास्त दिवस लागतील. आता एवढं ऊन आहे ना, एक दिवसाच्या उन्हामध्ये सुद्धा हे अगदी व्यवस्थित सुकतील. तर 2 दिवस उन्हामध्ये हे मी चांगलं सुकवून घेणार आहे. उन्हामध्ये सुकवून घेतल्यामुळे काय होईल, खूप दिवस टिकायला मदत होईल. यामध्ये आपण तेल वापरलेलं नाही किंवा प्रिझर्वेटिव्ह म्हणून मिठाचा सुद्धा जास्त वापर केलेला नाही, त्यामुळे 1 ते 1.5 महिना चांगलं टिकण्यासाठी उन्हामध्ये शक्यतो सुकवून घ्यायचं. तर 2 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता हे अगदी व्यवस्थित सुकलेलं आहे आणि हे पहा यातला मसाला सुद्धा वेगळा होत नाही, आतपर्यंत मुरलेला आहे. तर मस्त अशी चटपटीत रेसिपी बनवून तयार झालेली आहे. बनवायला सुद्धा अतिशय सोपी आहे, कमी वेळेमध्ये बनवून तयार होते. अगदी व्यवस्थित सुकलेले आहे, रंग सुद्धा चांगला आलेला आहे. चवीला इतकी चटपटीत बनते की तुम्ही खातच राहाल. मुलांच्या सुट्टीमध्ये सगळ्यांचा प्रवास तर होतोच आणि प्रवासामध्ये मळमळल्यासारखं होत असेल, उलटी आल्यासारखं होत असेल तर ही रेसिपी नक्की बनवून ठेवा आणि प्रवासामध्ये सुद्धा नक्की घेऊन जा, याचा खूपच फायदा होईल.
एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि हा असाच कंटेनर प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. मस्त चटपटीत अशी ही रेसिपी बनलेली आहे. लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातील. चवीला हे इतकं छान बनतं की घरी खाण्यासाठी सुद्धा हे तुम्ही बनवून ठेवू शकता. तर प्रवासामध्ये तोंडाची चव वाढवणारी ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.